महापौर मुक्ता टिळक यांच्या नावाने एका अज्ञात व्यक्तीने चक्क बनावट लेटरहेड तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील एका पथारी व्यावसायिकावर कारवाई करावी असे पत्र महापौरांच्या नावाने या बनावट लेटरहेडवर अतिक्रमण विभागास पाठवण्यात आले होते. त्याबाबत संशय आल्याने अतिक्रमण विभागाने या पत्राची तपासणी केली असता हे लेटरहेड बनावट असल्याचे समोर आले. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अतिक्रमण विभागाने नगर सचिव कार्यालयाला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी सांगितले. हा प्रकार समोर आल्यानंतर प्रशासनाने याबाबत पोलीस तक्रार करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी ज्या कार्यालयाचे हे पत्र आहे त्या कार्यालयाने तक्रार द्यावी असे कळवण्यात आले असून त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला जाणार आहे.
उमेश नाईक या नावाच्या व्यक्तीने आमच्याकडे एक तक्रार केली की द यामध्ये एक बनावट लेटर हेड महापौरांचं वापरून चुकीची माहिती दिली जाते असं एक पत्र आमच्याकडे सादर केलं असता त्यामध्ये चौकशीसाठी नगर सचिव कार्यालयाकडे पाठवण्यात आलं. नगर सचिव कार्यालयाने यामध्ये सदरचे जे काही पत्र आहे हे या कार्यालयाकडून देण्यात आलेले नाही. महापौरांच्या लेटरहेडचा चुकीचा वापर करून यामध्ये हा मजकूर छापला गेलेला आहे आणि हा मजकूरचा जो काही फॉन्ट आहे तो देखील पुणे महानगरपालिकेचा किंवा नगर सचिव कार्यालयाचा नाही आहे असं त्यांनी ते लिखित स्वरूपात या कार्यालयाकडे पाठवलेलं होतं. त्या अनुषंगाने ज्या व्यक्तीने हे दिलेलं आहे त्या व्यक्तीचे आढळ झालं नाही, परंतु श्री नाईक यांनी सांगितल्यानुसार माहिती अधिकारांतर्गत त्यांच्याकरिता एक पत्र टिळक रोड वॉर्ड ऑफिस येथे देण्यात आलेलं होतं आणि त्यातील मजकूर आणि हा मजकूर एकच असल्याने ज्या व्यक्तीने हे दिलेलं आहे त्याचा शोध घेण्याचं काम आता सध्या सुरू आहे आणि त्या अनुषंगानेच ही आम्हाला घटना कळालेली आहे. महापौर कार्यालय आणि नगर सचिव कार्यालयाकडे आम्ही याबाबत गुन्हा दाखल करण्याबाबतच्यासाठी पत्र देखील आम्ही पाठवलेलं आहे.
या संदर्भात पोलिसांकडे तक्रार करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीने महापौरांच्या लेटरहेडचा गैरवापर करणं ही अत्यंत निषेधार्ह अशी बाब आहे. यामध्ये पोलीस योग्य ती कारवाई करतील असा मला विश्वास आहे. आमचे लेटरहेड हे खरं म्हटलं तर पूर्णपणे आमचे मार्किंग सिस्टीमनी ठेवलेले असतात. त्यामुळे लेटरहेड हे नजर चुकीने कोणीतरी घेतलेलं असावं असं आत्ता प्रथमदर्शनी वाटतं आहे. पण पोलीस त्याच्याबाबत डिटेल माहिती घेतील आणि त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भामध्ये सक्त कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आणि पण त्याच्यासाठी एफ आय आर जी दाखल करायला लागणार आहे ती एफ आय आर मी दाखल करते.